डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बायकांची ढगफुटी. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 24 जुलै 2021 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. ढगफुटी हा पावसाचा प्रकार आणि हा शब्द आता समाजामध्ये चांगलाच रुळलेला आहे, तेव्हा ही वात्रटिका अधिक स्पष्ट होईल, अधिक लक्षात येईल असे गृहीत धरून आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बायकांची ढगफुटी. बायकांच्या ढगफुटीचा अंदाज. बायकांच्या ढगफुटीचा अंदाज नवऱ्याला सुद्धा येत नाही. पावसाच्या ढगफुटीचा अंदाज वेधशाळेला येतो, पण बायकांच्या ढगफुटीचा अंदाज नवऱ्यांना सुद्धा येत नाही. बायकांच्या ढगफुटीचा अंदाज नवऱ्यांना कधी सुद्धा येत नाही. असा एकही ऋतू नसतो ज्यात बायकांची ढगफुटी होत नाही. असा एकही ऋतू नसतो ज्यात बायकांची ढगफुटी होत नाही, ज्यात बायकांची ढगफुटी होत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. बायकांच्या ढगफुटीचा अंदाज नवऱ्यांना कधी सुद्धा येत नाही. बायकांच्या ढगफुटीचा अंदाज नवऱ्यांना कधी सुद्धा येत नाही आणि असा एकही ऋतू नसतो ज्यात बायकांची ढगफुटी होत नाही. असा एकही ऋतू नसतो ज्यात बायकांची ढगफुटी होत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. बायकांच्या ढगफुटीत असे काही घडून गेलेले असते. बायकांच्या ढगफुटीत असे काही घडून गेलेले असते, नवऱ्याचे आपत्ती व्यवस्थापन पार कोलमडून गेलेले असते. नवऱ्याचे आपत्ती व्यवस्थापन पार कोलमडून गेलेले असते, पार कोलमडून गेलेले असते. ज्या त्या नवरोबाच्या आपत्ती व्यवस्थापनाचा प्रकार वेगळा असतो हे गृहीत धरून समजून घेऊन सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
बायकांच्या ढगफुटीत असे काही घडून गेलेले असते. बायकांच्या ढगफुटीत असे काही घडून गेलेले असते. नवऱ्याचे आपत्ती व्यवस्थापन, नवऱ्याचे आपत्ती व्यवस्थापन पार कोलमडून गेलेले असते. नवऱ्याचे आपत्ती व्यवस्थापन पार कोलमडून गेलेले असते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. गडगडाट आणि कडकडाट. गडगडाट आणि कडकडाट ही तर ढगफुटीची थीम असते. गडगडाट आणि कडकडाट ही तर ढगफुटीची थीम असते. नवरे ज्याला ढगफुटी म्हणतात ती तर केवळ रिमझिम असते. नवरे ज्याला ढगफुटी म्हणतात ती तर केवळ रिमझिम असते. ती तर केवळ रिमझिम असते. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. गडगडाट आणि कडकडाट ही तर ढगफुटीची थीम असते. प्रत्येकाने आपापली ढगफुटी आठवावी आणि या कडव्याचा आनंद घ्यावा म्हणून शेवटचं आणि तिसरं कडवं. गडगडाट आणि कडकडाट. गडगडाट आणि कडकडाट ही तर ढगफुटीची थीम असते. गडगडाट आणि कडकडाट ही तर ढगफुटीची थीम असते. नवरे ज्याला ढगफुटी म्हणतात ती तर केवळ रिमझिम असते. नवरे ज्याला ढगफुटी म्हणतात ती तर केवळ रिमझिम असते. ती तर केवळ रिमझिम असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बायकांची ढगफुटी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.